महापालिका निवडणूक निकालानंतर केवळ पक्षांतर्गत निर्णयासाठीच्या बैठकींना मी हजर होतो. भाजपला साथ देण्याच्या निर्णयाची कल्पनाही मला नव्हती, मात्र आज पक्षश्रेष्ठींकडून निव्वळ माझी बदनामी व्हावी या उद्देशाने उलटसुलट बातम्या छापल्या जात आहेत. निर्णयाशी माझा संबंध असल्याचे सांगणाऱ्यांनी विशाल गणपतीसमोर हात ठेवून सांगावे असे आवाहन देत विरोधक नव्हे तर पक्षातीलच काही जण हे कृत्य करत आहेत, पण पक्षाच्या नेत्यांना याची जाणीव असून या उद्योगाचा फायदा होणार नाही, अशा शब्दामध्ये rashtravadi काँग्रेसचे नेते दादा कळमकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान महापालिकेतील भाजप राष्ट्रवादीची युती ही अभद्रच आहे अशी कबुली कळमकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
आणि ते काय नाव आता काय पेपरला काय कोणी नाव देत नाही, व्हॉट्सअपवरही नाव येत नाही, त्यामुळं ते कोणी दिलं हे नाही सांगतात.
निवड निवडणुकीनंतर आता विषय असा आहे की तुम्ही पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत प्रक्रियेमध्ये होता आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती होती, असं तुमच्याच पक्षातील लोक आता बाहेर सांगतात आहेत ना.
मग मी तुम्हाला तोच खुलासा केला की मला बदनाम करण्याचा प्रयत्न की मी त्यांच्या बरोबर होतो ह्या प्रक्रियेत जगताप पिता पुत्राच्या. मी तुम्हाला सांगितलं की मी तीन वेळा फक्त बैठकीला होतो आणि ते कोणत्या होत्या, त्या पक्षाच्याच बैठका होत्या. गटनेता निवड असेल, अर्ज भरायला जाणं किंवा सत्कार करणं,
नाही नाही, त्या बैठकीला तुम्ही होता पण तुम्हाला ही प्रक्रियेची माहिती होती.
अजिबात नाही, सुतराम नाही. आणि हे जर कोणी म्हणत असेल ना की मी होतो आणि हे खरं आहे, तर मी काय सांगितलं की विशाल गणपतीवर हात ठेवायची माझी तयारी, मी जर खोटं बोलत असेल तर.
हां,
आणि जे म्हणतात मला मी या प्रक्रियेत होतो त्यांनी तिथं यावून हात ठेवा, तिथं सांगावं की दादा कळमकर या
नाही, काही नगर काही नगरसेवक म्हटले
विषय असा
हा
की दादांच्या मीटिंगमध्ये, अशा मीटिंगमध्ये दादा म्हटले की बुवा आपल्या वेळ पडली तर भाजपबरोबर सुद्धा जावं लागेल, असं दादांचं वक्तव्य आहे
अजिबात नाही, अजिबात
हा, म्हणजे
म्हणे.
निवड
पहिला प्रस्ताव पहिला प्रस्ताव
हा, असं असं
नाही,
दादांचा आहे असं सांगितलं जातं.
हा.
निवड निवडणूक संपली आणि निकाल लागल्यानंतर मी स्वतः काकांशी बोललो होतो की आपल्याला भाजप बरोबर आपण भाजप बरोबर जाऊ नये, एवढंच त्यांच्याशी एकदा ते बोलणं झालं. नंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमचा काही कुठं संवाद झाला नाही. शेवटी मला ज्या वेळेला मी घरीच होतो, जयंत पाटलांचा फोन आला की हे काय चाललंय, राष्ट्रवादीचे आणि भाजपचे नगरसेवक एका बसमध्ये आले. त्यावेळेला मला कळलं की हे भाजपला सहकार्य करतात, ही वस्तुस्थिती. आता कोणी काही म्हणत असलं, मी तर सांगितलं ना, आज विशाल गणपती हे या नगर शहराचं ग्रामदैवत आहे. आणि तिथं ज्या वेळेला मी म्हणतो की मी जर या प्रक्रियेत भाजपला मदत करण्याच्या प्रक्रियेमध्ये असेल किंवा ही प्रक्रिया चालू आहे त्या प्रक्रियेची माहिती मला मिळाली असेल किंवा मी कुठंतरी मिटिंगला होतो, त्याच्यासाठी मी सांगितलं की माझी तयारी आहे.
हा, पण वरिष्ठ पातळीवरून तुमचं बोलणं झालं होतं की भाजप बरोबर जायचं नाही?
आज अजिबात
नाही नाही, तुमचं वरिष्ठ पातळीवरचं बोलणं झालं होतं.
माझा या याच्याशी संबंधच नाही. आम्ही काय केलं होतं की बाबा आमदार सगळं करतात ना, पाहतात ना, तर चाललंय व्यवस्थित, त्यामुळं वर बोलायचाही संबंध येत नव्हता माझा.
याच्यात पक्षाची काय भूमिका होती दादा मग? म्हणजे काय केलं पाहिजे अशी काही पक्षाने भूमिका सांगितली?
अहो विरोधात बसायचं ना, काय विरोधात बसला असलं तर पक्षाचं पक्ष डॅमेज झाला नसता. आज इथंच नाही, ही ही वेळ अशी आहे की पवारसाहेब देशामध्ये सग भाजपच्या विरोधामध्ये सगळ्या विरोधी पक्षाला एकत्र आणून भाजपला सत्तेवरून घालवायचा अशा प्रकारचे प्रयत्न चालू असताना नगरमध्ये भाजपला मदत ज्या वेळेला राष्ट्रवादीचे नगरसेवक करतात तो मेसेज नुसताच राज्यामध्ये नाही तर देशामध्ये चुकीचा गेला. असं मला वाटलं की ते काही फार लय चालवणार नाही, पण ते आता रोजच व्हॉट्सअपवर याच्यावर मला नंतर जाणवलं की त्यांना ज्या वेळेला घेऊन आले ते इथं की हे चुकीचं आहे म्हणून,
गुच्छ पण त्यांनीच आणला.
आणि गुच्छ त्यांनीच आणला, त्यांनी ते प्रेसचे सुद्धा काही लोक बोलवले होते.
जो फोटो व्हायरल झालाय तो त्यांच्याच.
मग हे तुमच्यावर षडयंत्र होतं असं तुम्हाला वाटत नाही का?
त्याच्या आधी त्याच्या आधी त्यांनी कोणी फोटो काढ.
हा बरोबर आहे, rashtravadi डॅमेज झाली एवढं खरं. आता ती कोणत्या कारणाकरता मला नाही सांगता येत, कोणत्या कारणाकरता त्यांनी हा पाठिंबा दिला हे मला सांगता येणार नाही, परंतु rashtravadi डॅमेज झाली एवढं खरं.
हा प्रयत्न
ते आता ते तुम्ही शोधा, मी काय बोलू.
नाही, आमदार स्वतः तसं बोलले ना.
पवार साहेबांच्या बोलण्यात पण आला ना प्रेसमध्ये तो विषय.
काय
आमदार
हे केडगाव विषयी.
हा ते आमदार त्यांच्याशी बोलले साहेब, मतदानाच्या आदल्या दिवशी ते मुंबईला का पुण्याला साहेबांना भेटायला गेले.
केडगाव विषयी.
त्यांनी सांगितलं की केळगावमध्ये आम्हाला असा त्रास झाला, मला जेलमध्ये राहावं लागलं, तर आमचा राग हा शिवसेनेवर आहे, म्हणून आम्ही शिवसेनेचा महापौर होऊ नये हे साहेबांनी सांगितलं, की म्हणून आम्ही भाजपला तिथं मदत करू. साहेबांनी सांगितलं तुम्हाला जे काही त्रास होतो हे होतं तो विषय वेगळा आहे, आपण त्याच्यात काय करता येईल हे पाहू, हे इथं प्रेसमध्येही सांगितलं. नोटिसा दिलेल्या आहेत, ते उत्तर देतील, त्यांना दोन तीन दिवस वाढून दिले. त्या नोटिसा दिल्यानंतर त्याच्यावर पक्षाध्यक्ष राज्याचे निर्णय घेतील, काय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे, तो काय खुलासा मागवलाय.
भाजप भाजप.
आणि ही एक पद्धत आहे की समजा मी काही चुकीचं वागलो तर मला एक नोटीस देणार की बाबा तुम्ही असं असं चूक केलेली आहे, पक्षाच्या हिताच्या विरोधात तुम्ही काहीतरी काम केलंय, म्हणून कारणे दाखवा, नोटीस ज्याला म्हणतो आपण, खुलासा करा. पक्ष थांबत नाही, कोणाकरता पक्ष थांबत नाही, कोणामुळे पक्ष वाढत नाही. कार्यकर्त्यांच्या निष्ठा ह्या ज्या पक्षावर ज्या नेतृत्व आहे ते कायम राहतात.
गिरीश महाजनला घरी आणून कर्डिलेने तुम्हाला अडचणीत आणलं असं वाटतं का?
हा बरोबर आहे, आम्ही तेच बोललो आणि त्यांनी आणलं आणि ते त्याच्यामुळे ही अडचण आली.
कर्डिलेने अडचणीत आणलं.
म्हणजे राजकीय षडयंत्र आहे.
कर्डिलेच्या मैत्रिणी अडचणीत आणला होता तुम्हाला.
हा बस, षडयंत्र वगैरे याला एवढं नाव द्यायची
प्लॅनिंगच म्हणले ते.
नाही नाही पण नाही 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 म्हणजे हे.
गरज नाही, आणलं अडचणीत आणलं एवढी गोष्ट आहे.